दि पाचोरा पिपल बँके को ऑफ लि पाचोरा च्या त्या पराभूत उमेदवारास अखेर कोर्टाने थकबाकीत रक्कम भरण्याचे दिले आदेश. सहकारी पॅनलवर केलेले सर्व आरोप ठरले फोल. पाचोरा पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँकेच्या थकबाकीदार निलेश मराठे परिवाराने त्यांना मालमत्ता जप्तीच्या नोटिसा बजावल्यानंतर मोठा गाजावाजा करत औरंगाबाद येथील डीआरटी कोर्टात स्थगितीसाठी याचिका दाखल केली होती. अठरा तारखेला सुनावणी दरम्यान न्यायालयाने त्यांना तातडीने रक्कम अदा करण्याचे आदेश दिले असता त्यांनी न्यायालयात रक्कम रुपये वीस लाख रुपये तिन्ही केसेसमध्ये एकूण साठ लाख रुपये सोमवार दिनांक एकवीस जुलै सकाळी अकरा वाजेपर्यंत जमा करत असल्याची विनंती केली. कोर्टाने सकाळी अकरा पर्यंत रक्कम न भरल्यास बँकेला मालमत्ता जप्त करण्याची परवानगी दिली. तसेच बँकेच्या एकतीस मार्च पर्यंत बाकी असलेल्या सुमारे चार कोटी सदतीस लाख रकमेत नो लीनमधील एक कोटी छप्पन्न लाख रुपये रक्कम जमा करण्याचे आदेश दिले व मराठे कुटुंबियांना पाच ऑगस्टला पुढील रक्कम कसे भरणार याची माहिती व सुनावणी घेण्यात येणार असल्याचे आदेश दिले. आताच बँकेच्या संचालक मंडळ निवडणुकीत निलेश मराठे उमेदवार होते व त्यांनी आपल्यावर कुठलीही रक्कम बाकी नाही असे सांगितले होते व आता कोर्टात स्वतः साठ लाख रुपये तातडीने भरण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे आता त्यांनी निवडणूक काळात केलेल्या वक्तव्यावर आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे बँकेला सुमारे पंधरा लाख रुपयांचा फटका बसल्याचे त्यांच्या विरोधकांनी सांगितले होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.